स्मार्ट गृहिणींना उपयोगात येतील अशा काही महत्त्वपूर्ण आज आपण टिप्स बघणार आहोत. या टिप्स वापरून तुमचे बरेच कामं सोपे होतील. तर चला तर मग या अशा महत्त्वपूर्ण आणि उपयोगात येतील अशा महत्त्वपूर्ण टिप आज आपण इथे बघणार आहोत. तर टिप नंबर एक बघूया. स्त्रियांमध्ये कंबरदुखीचा आजार हा खूप असतो. तो तुम्हाला कायमचा नको असेल तर सकाळी उपाशीपोटी खारकेची पूड ही दुधामध्ये दोन ते तीन चम्मच शिजवून खाल्ल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. हा उपाय सतत तीन महिने करावा. टिप नंबर दोन बघूया. कितीही जुना सर्दी खोकला असू दे, यावर रामबाण उपाय म्हणजे आपले खाऊचे पान. खाऊचे पान एक ग्लास पाण्यामध्ये आपली दोन ते तीन खाऊची पानं तोडून टाकायची, त्याचं अर्ध पाणी करून प्यायचं. हा उपाय लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतो. खोकल्यामध्ये आराम मिळतो. टिप नंबर तीन बघूया. मुलांच्या अंगावर कुठलेही जखमांचे डाग होतात आणि ती डाग अजिबात जात नाही, अशा वेळी आपल्या घरातील तुरटी हिचा वापर करायचा. तुरटी थोडी पाण्यात भिजवून ज्या ठिकाणी डाग आहेत त्या ठिकाणी मसाज करायची. तुम्ही बघाल काही दिवसातच डाग नाहीसे होतात. टिप नंबर चार बघूया. तुम्हाला तुमची केस गळती थांबवायची असेल तर मोहरीचे तेल आणि एरंड तेल समप्रमाणात एकत्र करून करून रात्री कोमट करून केसांच्या मुळांशी मसाज करायची आहे आणि सकाळी केस धुवायचे आहेत. टिप नंबर पाच बघूया. कांद्यांमध्ये सल्फर असल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी आणि केस गळती थांबवण्यासाठी कांद्याचा रस हा नियमित केसांना लावला पाहिजे. टिप नंबर सहा बघूया. एक बटाटा मिक्सरला बारीक करून आणि त्यात थोडा लिंबाचा रस मिक्स करून ही पेस्ट चेहऱ्यावर लावून ठेवावी. पंधरा मिनिटांनी चेहरा धुवावा. यामुळे आपला चेहरा उजळण्यास मदत होते. टिप नंबर सात बघूया. मसूर डाळीचे पीठ हे आपल्या चेहऱ्यासाठी अतिशय गुणकारी आहे. तेव्हा मसूर डाळीचे पिठामध्ये थोडासा मध आणि गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर फेसपॅक लावावा. पंधरा मिनिटांनी चेहरा धुवून घ्यावा. टिप नंबर आठ बघूया. डार्क हेड्स, ब्लॅक हेड्स काढण्यासाठी टोमॅटो आणि आंबट चार चम्मच ताक घेऊन दोन्ही मिक्स करायचे. यांनी चेहऱ्यावर व्यवस्थित मसाज करायची. पंधरा मिनिटांनी चेहरा धुवायचा. हा उपाय तुम्ही आठवड्यात तीन ते चार वेळा करू शकता.
टीप नंबर नऊ बघूया. ज्यांची स्किन खूप ऑइली आहे त्यांच्यासाठी हा उपाय. मुलतानी मिट्टीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करावी व ही पेस्ट आपल्या चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनटं ठेवायची. आपल्या चेहऱ्याला जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते निघतं. असं सतत केल्याने आपली ऑइली स्किन आहे ती अजिबात ऑइली राहत नाही. टीप नंबर दहा बघूया. ज्यांनाही पिंपल्स किंवा पिंपल्सचे डाग आहेत त्यांनी कोरफडमध्ये हळद मिक्स करून चेहऱ्यावर मसाज करावी. वीस मिनिटे असेच राहू द्यावे किंवा कोरफडऐवजी तुम्ही ॲलोवेरा जेल पण वापरू शकता. नंतर चेहरा कोमट पाणीने धुवावा. टीप नंबर अकरा बघूया. किडनीचे कुठलेच आजार नको असतील तर आपल्या आहारामध्ये राजमा असणं खूप महत्त्वाचं आहे. राजमामध्ये व्हिटॅमिन बी, फायबर आणि अनेक मिनरल्स असतात जे किडनी साफ करण्याचे काम करतात. टीप नंबर बारा बघूया. आपल्याला किडनीचा आजार नको असेल, दुसरं खूप महत्त्वाचं रामबाण उपाय म्हणजे टरबूज. आपण त्याला कलिंगडही म्हणतो, जे उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात मिळतं. यामध्ये लायकोपिन भरपूर प्रमाणात असतं जे किडनीचे काम सुरळीत करतं. टीप नंबर तेरा बघूया. किडनी स्टोन कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो तो म्हणजे डाळिंब. डाळिंबाचा रस आणि डाळिंबाच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, यामुळे किडनी स्टोन कमी होण्यास मदत होते. डाळिंबाच्या रसामध्ये आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर पाडण्यास मदत होते. टीप नंबर तेरा बघूया. कॅल्शियम हाडांच्या मजबूतीसाठी आणि शरीरासाठी खूप महत्त्वाचे असते. तुमची हाडे मजबूत असतील तर कंबरदुखी अजिबात होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आपल्या आहारात दूध, अंडी आणि हिरव्या भाज्या ठेवाव्याच लागतील. टीप नंबर चौदा बघूया. कंबरदुखीचा त्रास होऊ नये म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त व्हिटॅमिन डीची गरज लागेल व व्हिटॅमिन डी हे तुम्हाला उन्हापासूनच मिळेल. तुम्ही पंधरा मिनिटे कोवळ्या उन्हात हे बसायलाच पाहिजे. टीप नंबर पंधरा बघूया. फायबर्स आणि प्रोटीन हे कंबरदुखीसाठी अतिशय गुणकारी आहेत. तुमच्या शरीरामध्ये फायबर्स आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्यास तुम्हाला कंबरदुखीचा अजिबात त्रास होणार नाही. यामुळे तुम्हाला फळे आणि डाळी ह्या तुमच्या आहारात असणं खूप महत्त्वाचं आहे. टीप नंबर सोळा बघूया. तुम्ही कंबरदुखी थांबवण्यासाठी भिजलेले बदाम आणि भिजलेले काळे हरभरे खाऊ शकता. यामुळे तुमच्या शरीरातील प्रोटीनची कमतरता भरून निघेल व कंबरदुखीमध्ये आराम मिळेल.
टीप नंबर सतरा बघूया. रोज रात्री झोपण्यापूर्वी पायांवर मोहरीच्या तेलाने मसाज करा आणि सकाळी नियमितपणे हिरव्या गवतावर चालल्याने डोळ्याची नजर तीक्ष्ण होते. टीप नंबर अठरा बघूया. रोज सकाळी उपाशीपोटी गाजर आणि आवळ्याचा रस पिल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते. टीप नंबर एकोणीस बघूया. तुरटी मिक्सरला बारीक करून गुलाब पाण्यामध्ये मिक्स करून रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला हे पाणी लावल्याने चेहऱ्याची स्किन टाईट होते. टीप नंबर वीस बघूया. रोज सकाळी आवळ्याचा ताजा रस मधासोबत प्या किंवा रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा आवळा पावडर पाण्यासोबत घ्या, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की ज्योतिष रेसिपी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.